सारे सारे निघून गेलेत, कहीं दूर कहीं दूर. लता तर नाहीच, आशा आता गात नाही. भीमसेन कुमारचे सूर हरवलेत. शिवकुमार हरिप्रसाद ही आता केव्हा तरी. आर डी लक्ष्मी प्यारे शांत झालेत. कपिल गावस्कर तेंडुलकर आता खेळत नाहीत. प्राण कादर खानची दादागिरी संपली आहे. अमिताभी आता फायटिंग करत नाहीये. रेखा, हेमा, झीनत साऱ्यांचं सौंदर्य संपून गेलंय. अटलजींचं ओघवतं हिंदी, बाळासाहेबांची शिवाजी पार्कवरची गर्जना, इंदीवरच्या गाजलेल्या मैफिली, जगजीत मेहंदीचा दर्दभरा आवाज, रफी किशोरची हृदयातील साथ, मुकेशचं कारुण्य, मन्नाडेचा पहाडी सूर, सारे सारे निघून गेलेत, कहीं दूर कहीं दूर. रेशमाची तानही विरून गेली आहे, तलतची मखमल विरून गेली आहे. पुलंचं मिश्किलपणे गोष्टी सांगणं, बापट विंदा पाडगावकरांचं कविता ऐकवणं, शंकर पाटलांच्या गावरान गप्पा व दमांची मिरासदारी संपली आहे. हृदयनाथ ग्रेसच्या अविस्मरणीय मैफिली, पल्लेदार समाधानी जिवंत झालेला काशीनाथ घाणेकरांचा संभाजी, कडक शिस्तप्रिय तरीही प्रेमळ हवासा वाटणारा सतीश दुभाषींचा प्राध्यापक आणि भक्ती बर्वेची ती फुलराणी, नंदू भेंडेने जिवंत केलेला पुलंचा तीन पैशाचा तमाशा, डॉक्टर आगाशेंचा घाशीराम कोतवाल, विजयाबाईंची हमीदाबाईची कोठी व बॅरिस्टर, जब्बारची अशी पाखरे येती आणि सिंहासन, सिंहासनमधली लागू भटांची जुगलबंदी, सामनामधली लागू फुलेंची आतिषबाजी, पुरुषमधला राकट नाना, चिमणराव प्रभावळकर आणि गुंड्याभाऊ कर्वे, गजऱ्यातले आपटे, प्रतिभा आणि प्रतिमाची सुहासिनी मुळगावकर, आकाश नंदांचा ज्ञानदीप, तबस्सुमचं फूल खिले हे गुलशन गुलशन, आवाज की दुनिया का दोस्त अमीन सयानीचा दर बुधवारचा आज पहली पायदान पर है म्हणत हृदयाला हात घालणारा आवाज, रविवारचा विविध भारतीवरचा एस कुमार का फिल्मी मुकदमा आणि रेडिओ सिलोनवरचा सैगलचा समारोप स्वर. दर एक तारखेला न चुकता लागणारं किशोरचं दिन है सुहाना आज पहली तारीख है म्हणून आठवण करून देणं, सुशील दोशी या कानात प्राण आणून ऐकलेला क्रिकेटचा आखो देखा हाल आणि ब्लॅक अँड व्हाईटमध्ये बघितलेली नाईन्टी एटी थ्री वर्ल्ड कपची फायनल, कॉलेज बंक करून पाहिलेले मिथूनचे हाऊसफुल पिक्चर, झीनतची कुर्बानी, अमिताभ शत्रूचा दोस्ताना, धर्मेंद्रचा ओरिजिनल ढाई किलो का हात, जितेंद्र श्रीदेवीचे आचरट विनोद, अमजद कादर आणि शक्ती कपूरची विचित्र विनोदी विलनगिरी, राजेश खन्नाचा रोमॅन्टिक अंदाज, थिएटरमधली वीस वीस आठवडे ओसंडणारी गर्दी, ब्लॅकमध्ये तिकीट घेताना केलेली मारामारी, सर्व काही आता इतिहास जमा होऊन गेलंय.